धोंडाबाई डुकरे, धोंडाबाई डुकरे,
राहणार किन्नी.
राहणार किनी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. जाईन संग नेईन माईला, चंद्रभागाच्या काठाला न पेंडी सोडीन गाईला.
बंद नाही करत, सुरू झालं की.
जाईन पंढरी संग माईच लुगड,
चंद्र.
चंद्रभागा मंदी नाही धुयाला दगड. गळा नका करा.
मला नाही जमाना काय झालं पण.
पासून गोकुळपुऱ्याला सुरुंग, गोकुळपुऱ्याला सुरुंग, जनीच्या दर्शनाला उतरले न पांडुरंग. जाईन पंढरी
गोकुळपूर.
गोकुळा जायाच,
सोन्याची राई दोर ताक.
द्वरण ताक करून पायाच. अंगात येऊ म्हणून राम राम नाही अवघड, बाई रामाच्या नावाचा न देई पडला उजाड. राम म्हणून राम राम मया उरदात, राम मया उरदात. साठविले पान लक्ष मोतीन करंडात, साठविले पान लक्ष मोती करंडात. रामा तुव नाव घेते न पोरस्वर, रामा तुबल नाव घेते न पोरस्वर. लक्ष्मणा तुबल नाव नाही येत लवकर, लक्ष्मणा तुबल नाव नाही येत लवकर. अंजनी म्हणी ती मारवती ग मवास्यानाय, मारवती ग मवास्याना, रामसंगन भावपनाय. अंजनी म्हणी ती मवा मारवती बळी, पर्वती डोंगूर आणि लनकन गुळी. बाई पर्वती डोंगूर आणि लनकन गुळी. अंजनी म्हणी ती मवा मारवती शानाय, मवा मारवती शाना, रामा संगन भावपनाय. लंकीचा रावण येतो लंकीवरी वताय, सीता नेली चोरी धर्म देता देताय. एक दोन म्हणा.